नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 34 साईज, 34 साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग. 34 साईजचं बघणार आहोत. तर 34 साईज ब्लाऊजची माप उंची आहे 13. हा मी पेपर घेतलेला आहे अशा प्रकारे आणि याची बंद बाजू म्हणजे ओपन बाजू पुढच्या बाजू आणि बंद बाजू ही माझ्याकडे घेतलेली आहे. आणि बंद बाजूवरून सुरुवातीला एक इथे शोल्डरची लाईन काढून घेणार आहे स्ट्रेट. त्यानंतर 34च्या साईजनुसार बघा, आता जे आपण चार्ट बनवलेलाच होता 34च्या नुसार आपला शोल्डर येणार आहे 5.5. इथे शोल्डर लाईनवर आपण घ्यायचे आहे 5.5 शोल्डर. हा डीप नेक नसल्यामुळं मी 5.5 शोल्डर घेणार आहे. त्यानंतर मुंडा खोलीसुद्धा 5.5लाच येणार आहे. इथून असा जर ज्यावेळी तुम्ही शोल्डर घ्याल त्यावेळी बरोबर असा उभा टेप फिरवायचा आहे आणि इथूनच असा शोल्डर मुंडाखोलीचा उंची घ्यायची आहे 5.5. इथून पण 5.5 आलं पाहिजे इथं इथं बरोबर. आणि इथून एक अशी स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. ही झाली आपली छातीची रेषा आणि इथे झाला आपला मुंडाखोलीचा बॉक्स तयार. त्यानंतर गळा रुंदी घेणार आहे 2.25. 34 साईजच्या मापानुसार गळा रुंदी येते आपली 2.25. गळा रुंदी छातीचा 12वा भाग असतो नेहमी, पण तुम्ही जर हे बाकीचं काही लक्षात न ठेवता चार्टनुसार करत गेला तर तुमचं कटिंग व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर आता इथून सेंटरमधून काय करायचं आहे, पूर्ण उंची घ्यायची आहे. ही शोल्डर लाईनवरचं हे जे सेंटर आहे तिथून ब्लाऊजची पूर्ण उंची 13 आहे, त्याच्यामध्ये अधिक 1 इंच करायचं आहे, त्यामुळे मी 14ला एक मार्किंग करून घेणार आहे. आणि इथून एक तुमची आली ही वेस्ट लाईन, कमरेची रेषा. आता या 34 साईजच्या ब्लाऊजची कमर आहे किती, तर कमर आहे त्यांची 29 आहे. 34 साईजच्या ब्लाऊजच्या मापाची त्यांची कमर आहे 29. 29चा चौथा भाग येतो 7.25. 29 भागिले 4 करायचं आहे तुम्ही, 28, 7.25 येतं. त्यानंतर जे काही तुम्ही पाठीमागील 2 टक्स घेणार आहेत पाठीमागच्या बाजूला, त्यासाठी 0.75 इंच घ्यायचा आहे, 1 इंच घेतला तरी चालेल. त्यानंतर छातीच्या लाईन, छाती 34 आहे, 34चा चौथा भाग येतो 8.5, बरोबर 8.5 एक खूण करून घ्यायचे. आणि ही झाली तुमची फिटिंगची रेषा. आणि तिथून 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचा आहे.
हे झाली तुमचं शिलाई मार्जिनची रेषा. त्यानंतर हा जो मुंडाखोलीचा बॉक्स आहे तिथंच 1.25 इंच आतमध्ये अशी मुंडाखोलीच्या बाजूला एक रेषा काढून घ्यायची आहे आणि तिथून अशी तिरकी रेषा काढून घ्यायची आहे शोल्डर लाईनवरून ते चेस्ट लाईनवर. ही झाली ती तिरकी रेषा. आणि इथून 34 साईजची छाती असल्यामुळे काय करायचं आहे, 1.5 इंच या ज्या पहिला आपण बॉक्स आखलेला आहे तिथूनच 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथून हा आपला या रेषेचा मध्य इथे येईल. या पण रेषेवर असा मध्य काढून घ्यायचा आहे आणि तिथून आपण बरोबर या आपली फिटिंगची रेल लाईन जिथून जाते ना तिथून असा हा आर्महोल कर्व ठेवायचा आहे आणि बरोबर असा हा गोल काढून गोलाकार आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर 2.25 आपण गळा रुंदी घेतलेली आहे, त्यांचा पुढचा गळा आहे 6, त्यामुळे 6वर एक मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. इथून 2.5वर करायचा आहे आणि हा अशा पद्धतीने बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि इथं सुद्धा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याचा. त्यानंतर नेहमी इथं शोल्डर उतरू नयेत म्हणून अर्धा इंच गळ्याची जी उंची घेतली तिथं अर्धा इंच एक मार्किंग करायचं आहे आणि जिथला आपण शोल्डर आहे तिथून गळ्याच्या बाजूला शोल्डर उतार देऊन टाकायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला खालची योगपट्टी काढण्यासाठी ह्या गळ्याच्या बाजूला, हा गळ्याची बाजू ही मुंडाखोलीची बाजू, गळ्याच्या बाजूला 3.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे वरच्या बाजूला आणि इथून जी आपली फिटिंगची रेषा गेली त्याच्यावर 2.5 इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ही सरळ लाईन काढून घ्यायची अशी. आणि इथून बरोबर काय करायचं आहे, थोडंसं अंतर घेऊन हे असं गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे शिवपट्टीला आणि त्याची आपण 3.5 इंचाची खूण केली आहे तिथून असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर 34 साईजच्या कटोरी नेहमी कशी असते, छातीचा 6वा भाग असतो किंवा 6वा भाग वजा अर्धा इंच असतं. तर 34 साईजच्या मापानुसार कटोरी येते तुमची आता इथं 5.25 इंच, त्यामुळे मी ही बरोबर लाईन आहे तिथं 5.25 इंचावर एक या बाजूला खूण करणार आहे. इथून ते इथपर्यंत 5.25 आलं पाहिजे, 5.25 इंचावर एक खूण करणार आहे. त्यानंतर आता इथं आतल्या बाजूचा मुंडा आपण काढायचा आहे अजून, हा जो बाहेरचा मुंडा आहे तिथून अर्धा इंचावर एक मार्किंग करायचा आहे आणि आतील बाजूचा मुंडा हा जो आपला मुंडाखोलीची उंची आहे त्याचा सेंटर हा अर्धा इंच आत घेतलेला आणि हा इथं हे जोडून द्यायचा आहे अशा पद्धतीनं.
आणि हे थोडासा असा हा खालच्या बाजूला हा कट करायचा आहे, त्यामुळे काय मुंडाखोलीमध्ये तुमचा जास्त हे होणार नाही. त्यानंतर इथून आता 5.25 इंचाची कटोरी काढायची आहे आणि जो आतल्या बाजूला कर्व दिलेला होता तिथून 2.5 इंचावर एक मार्किंग करायचं आहे. इथून 1 इंचावर गळ्याच्या बाजूला एक मार्किंग करायचे आहे आणि हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. जर जमत नसेल तर आर्महोल कर्व घ्या आणि हे 2 पॉईंट अशा पद्धतीने जोडा. त्यानंतर आर्महोलची दिशा चेंज करा आणि हे 2 पॉईंट अशा पद्धतीने जोडून घ्या. आणि आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. मार्जिनच्या शिलाईसहित कट करायचं आहे. आता पहिल्यांदा कट करताना कसं करायचं आहे, दोन्ही पेपर कट करताना काय करायचं आहे, हा जो बाहेरील मुंडा आहे पाठीमागील मुंड्याचा भाग सर्वात आधी कट करायचा आहे दोन्ही मिळून. हा आहे तो पाठीमागील मुंडा. त्यानंतर शोल्डर उतारचा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा आपल्या गळाचा एक अगदी छोटासा कट करून द्यायचा आहे. आणि मग आता काय करायचं आहे, हे जे 2 पार्ट आहेत पाठीमागील आणि पुढील हे वेगळे करून घ्यायचे पेपर कट करताना. हा झाला तुमचा पाठीमागचा भाग आणि हा जो मार्किंग केलेला आहे हा झाला तुमचा पुढचा पार्ट. आता पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे आपल्याला, कटोरी वगैरे पुढच्या भागात येतं. आधी मुंडाकोलीचा हा कट करून घ्यायचा आहे, आतील बाजूचा असा अर्ध्या इंचाचा आतून आतल्या बाजून कट करायचा आहे हा अशा पद्धतीने. त्यानंतर गळा कट करायचा आहे गोल, जो आपला आकार दिलेला आहे तो. त्यानंतर शोल्डर पट्टी कट करायची आहे, योगपट्टी कट करायची आहे. ही झाली तुमची योगपट्टी आणि ही झाली तुमची कटोरी. आणि यामध्ये अजून आता ही कटोरी येणार नाही तर वाढलेली कटोरी येणार आहे, तर ती कशी कटोरी वाढवायची ते पण आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपण पाठीमागील गळा काढूया. हे बाजूला ठेवायचे, ते आपल्याला लागणारे पार्ट आहे ते बाजूला ठेवायचे. आता गळा रुंदी, त्यांची गळा उंची डीप आहे खाली त्यांना फक्त आता हे काय करायचं, हे आपल्याकडे असं होतं इथं मुंडाखोली आणि इथं गळा आहे आपला, तर खालची त्यांना किती फक्त 3 इंचाची पट्टी पाहिजे आहे, त्यामुळे मी 3.5 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. आणि हे आपलं गळ्याचं 2.25 इंचाचं मार्किंग आहे इथं, हे इथून, आणि रुंदी ठेवणार आहे खाली 3.5, 4 पण ठेवू शकता, त्यांना जर जास्त रुंद पाहिजे असेल तर जास्त रुंद पण करता येतं, पण मी इथं 3.5 ठेवणार आहे. आणि इथून हा असा बॉक्स काढून घ्यायचा आहे. इथं आपली गळा रुंदी आहे, जी गळा रुंदी आहे तिथून ते इथपर्यंत असा हा बॉक्स काढून घ्यायचा आहे.
आणि गळ्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कमर आहे 29, त्याचा चौथा भाग येतो 7.25, 0.75 इंचाचा आपल्या ह्याचा काय करायचा आहे, मध्य घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जी काय तुमची कमर आहे त्याचा मध्य घ्यायचा आहे आणि इथून अशी ही 4 इंचाची टक्स देऊन द्यायची आहे. ही झाली तुमची टक्स. आणि इथूनच या बाजूला आपण जे काय केलेलं आहे तिथं अर्धा इंच आपली शेवटचा जो आहे फिटिंग लाईन कट केलेला आहे तिथं अर्धा इंचाचा हे करायचं आहे. आणि इथून अशी क्रॉस लाईन, ही क्रॉस कट कशासाठी, तर इथं ज्यावेळी आपण मुंडा, इथं ज्यावेळी आपण टक्स देऊ त्यावेळी काय होतं, तो असा खाली भाग येतो आणि तो आपोआपच मग सरळ होऊन जाईल, स्ट्रेट होऊन जाईल. इथं तुमचा आला हा टक्स. त्यानंतर हे सुद्धा कट करून घ्यायचा आहे, फक्त हा असा एवढाच क्रॉस टक्सला तुम्ही नॉच घेऊन घ्यायचा आहे आणि गळा सुद्धा कट करून घ्यायचा आहे पाठीमागचा. त्यानंतर काय होतं, खोल गळा असल्यामुळे काय होतं, इथं शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे काय करायचं, इथं अगदीच थोडासा शोल्डर आपण कमी करून घ्यायचा आहे, पाव इंच असा, आणि असं स्ट्रेट करून घ्यायचं आहे इथून अगदी पाव इंच असा, इथून पाव इंच हे असं कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आता काय कट करायचं आपल्याला, हे झालं पाठीमागचं आणि हे पुढचं पार्ट. आता कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवण्यासाठी दुसरा एक पेपर घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि जिथं कुठं तुम्हाला कटोरी करायची तिथं हा कटोरीचा भाग स्ट्रेट ठेवायचा आहे असा, म्हणजे असा हा स्ट्रेट झाला. आणि आहे अशी कटोरी थोडासा जागा इथं राहिली पाहिजे, थोडीशी जागा इथं थोडी, कारण आपल्याला इथं वाढवायचं आहे त्यामुळे जागा थोडी शिल्लक राहिली पाहिजे. आणि आहे असा कटोरी काढून घ्यायची आहे आपल्याला, आहे असा आकार. तर 34 इंचची कटोरी असल्यामुळे आपल्याला काय 1.5-1.5 इंच वाढवायचं आहे. 32 इंचच्या कटोरीपर्यंत आपण 1.25-1.25 इंच वाढवत होतो, आता 34 इंचची कटोरी असल्यामुळं 1.5 इंच वाढवायचं आहे. आता या बाजूला सुद्धा 1.5 इंच वाढवायचं आहे. एक स्ट्रेट लाईन काढून घ्या. त्यानंतर इथं सुद्धा 1.5 इंच वाढवायचं आहे, स्ट्रेट लाईन काढून घ्या. त्यानंतर इथून एक पाव इंच आणि इथून एक पाव इंच अशा पद्धतीने वाढवायचं आहे. त्यानंतर काय करायचं आता, इथं ही जी जेवढी उंची आहे इथं माझी आलेली आहे 4.25, इथून सुद्धा तुमची 4.25 असली पाहिजे. तो इथे येते बघा, ही इथे येते लाईन अशी.
आणि ह्या 2 इंचाचा हा पॉईंट आणि हा जो वाढवलेला आहे इथं तो कितीपर्यंत येतो बघायचा आहे. इथं येतो 8 आणि 3 लाईन, ह्याचा सेंटर घ्यायचा आहे, बरोबर हा सेंटर येतो इथं आणि इथून सुद्धा खाली आपल्याला 1.5 इंचाचं वाढवायचं आहे. इथं 1.5 इंच, इथं 1.5 इंच आणि इथं खाली 1.5 इंच. आता हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तुम्हाला टेपने जमत नसेल तर स्केल वापरू शकता. आणि हा जो आपण 1.25 इंच वाढवलेला आहे आणि हा 1.5 इंच वाढवलेला आहे, तिथून असा गोलाकार वाढवत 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 असा हा गोलाकार दिशेने भाग वाढवायचा आहे असा. ही झाली तुमची वाढलेली कटोरी. हा आता कटोरीचा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बरोबर हा सेंटरला तुम्ही असा सेंटर एकमेकांवर ठेवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने एकमेकांना जुळेल असा बरोबर हा सेंटर असा. आणि तो जो काही तुमचा थोडासा पार्ट उरलेला असेल तो सुद्धा असा थोडासा पार्ट कट करून घ्यायचा, म्हणजे काय कटोरीला शेप व्यवस्थित येईल. त्यानंतर आता इथंच काय करायचं आहे, तुमच्या टक्सची जी काय मधली टक्स येणार आहे ती 1.5 इंचाची रुंदी येणार आहे आणि इथून अशी येणार आहे 3 इंच, 3 किंवा 2.75 जरी घेतला तरी चालते, जास्त त्यांना उंच नको असेल तर 2.75 पर्यंत देऊ शकता. अशा पद्धतीने हे काय करायचं आहे, झाला तुमचा कटोरीचा भाग. किती छान कटोरीचा आकार आलेला आहे बघा इथे. आता हे सगळे पार्ट तुम्ही एकत्र ठेवायचे आहेत. कोणते कोणते, हा पाठीमागचा भाग, हा पुढचा. इथे तुम्हाला जर समजत नसेल तर हे बघा हा इथे लिहून घ्यायचा. ज्यावेळी तुम्ही कटोरी कट करताय त्यावेळी के म्हणजे काय कटोरी आणि इथं यम म्हणजे काय मुंडाखली, किंवा मराठीमध्ये कटोरी इथं लिहून घ्या आणि इथं मुंडाखली. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला इथं कन्फ्युजन होते कटोरी कुठं जोडायची मुंडाखली कुठला असा, असं बघितल्यानंतर लक्षात येत नाही की कटोरी कुठं जोडायची आणि मुंडाखलीचं, तर असं ठेवून घ्यायचं इथं लिहून घ्यायचं आहे तुम्ही कटोरी मुंडाखली आणि हा इथं तुमचा हा असा कटोरीचा भाग येणार आहे. अशा पद्धतीने तुमचं शिवल्यानंतर ब्लाऊज पुढच्या पार्टाचं हा एकच पार्ट आहे, इकडच्या बाजूला 1-2 पार्ट तयार होतात कापडावरती. आणि खाली झाली तुमची शोपट्टी किंवा दोपट्टी.
समजलं? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील तर. अशाच प्रकारचे नवनवीन ब्लाऊजचे प्रकार, डिझाईन्स आपण पुढे बघणार आहोत. Thank you.